अहो, मला एक घास भरवा की.
मुळे.
तुमचं माझ्यावर प्रेमच नाही.
हम्म.
जरा लाडाने एक उखाणा घेऊन भरवा.
चांदीच्या ताटामध्ये पोळीचे तुकडे, घास भरतो कुत्रे, थोबाड कर इकडे. काय झालं, जेव की.
तुम्ही उखाणा घेतल्याशिवाय मी जेवण करणार.
नको ना घेऊ. बर. गोऱ्या गोऱ्या बायकोचे वाकडे तिकडे दात, गगुनाने जेवण नाही तर घालीन कमरात लात. रोज दुकान मला घ्यायला सातू घे बरं.
बरं, घेते. काही कारण नसताना घालता तुम्ही माझ्याशी वाद.
हम्म.
घरात एवढं सुंदर बायको असून सुद्धा तुम्हाला गौतमी पाटीलचाच नाद.
हे काय, आज भातच केले, चपाती केली नाही का?
केलं नाही.
मग एक उखाणा घेऊन दाखव.
काळ्या भोर नवऱ्याचे पांढरे शुभ्र दात, आज चपाती केली नाही, खावा गुणानं भात. अहो, किती छान वातावरण आहे, माझ्यासाठी उखाणा घ्या की.
हम्म. दिवसभर उन्हामध्ये हिंडून हिंडून पडलो काळापट. आणि होय ग, तू लहानपणापासून आहेस का येडपट?
वहिनी, एक उखाणा घ्या बरं.
बरं, घेते. सरकारनं काढली लाडकी बहीण योजना आणि तुमचे भाऊ खाते तंबाखू चुना.
पटना, एक नाव घे बरं.
नाव घेऊ?
हा.
मासे पकडायला गळ टाकली तळ्यात, इच्छा नसतानाही हे बेवड पडलं गळ्यात.
हम्म. हॅलो.
हॅलो.
काय करालीस?
काय नाही.
I love you, I miss you. तुझी लय आठवण येते का मला.
मग सकाळी का भांडण केलं?
चुकून बायकोला फोन लागले काय की. नवीन नंबर त्याच्या मायला, हे नवीन नंबर कोणाचं म्हणा. हॅलो.
हॅलो सर, तुमचं लग्न झालंय का?
नाही झालं, नाही झालं नाही.
तुम्ही संध्याकाळी घरी या, तुमची वरातच काढते.
तुमच्या बँक मध्ये पैसे किती आहेत हा?
असतील सात आठशे रुपये.
बस एक वर्षामध्ये सात आठशेच रुपये येतात.
हम्म बँकवाले बी म्हणलाल ते बँक मध्ये खातं खोललास की दान पेटी. हे घे, अर्धे तू घे, अर्धे जमा करून येतो बँक मध्ये. येतो.
अहो, एक जण म्हणा मरण कसं राहते ते बघासाठी आत्महत्या केली म्हण.
हा, काय म्हणतो? त्याला आत्महत्या करायची काय जरूरत होती? लग्न केलं तर होणं जात होतं ना.
शादी करके फंस गया यार, अच्छा खासा था कंवारा.
हे बघ, तुझ्यासाठी साडी आणलो मी.
पिऊन आला की?
तुझ्यासाठी मी एवढं कष्ट करून साडी आणलं तर तू मला पिऊन आलं म्हणतोस की? पसंत नाही आलं तर पसंत आलं नाही म्हणून सांगायचं, पण पिऊन आलं म्हणून बदनाम करणं. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं?
दोन किलो लसूण आणा, लसूण.
नको नको, काय बी नको, काय गरज नाही, नको नको नको.
अगं काय सांगते? बरं बरं, अहो नंबर घ्या. त्र्याण्णव, बरं बरं, अच्छा, चौदा चोवीस छत्तीस, बरं बरं. अहो नंबर सांगा हो.
त्र्याण्णव
हम्म.
बरोबर, अच्छा, त्र्याण्णव बरोबर, अच्छा, त्र्याण्णव बरोबर, अच्छा. चलती हुई ट्रेन पलट गई और सौ लोग की हुई मौत.
आजी पेपर तो सीधा पकडो.
अचानक ट्रेन सीधी हो गई और लोग बच गए.